आपल्या सर्वांचं दैवत श्री विठ्ठल रुक्मिणी चरणी या ठिकाणी मी नतमस्तक होतो. आज या ठिकाणी उपस्थित ज्यांच्या आग्रह खातर आपल्या सर्वांच्या वारकऱ्यांसाठी होत असलेली ही सुविधा सोनपेठ ते पंढरपूर या गाडीच्या आज या ठिकाणी आगमन झाले, त्याची सुरुवात आपल्या या आगारातून होत आहे. आणि सर्वांची इच्छा होती की एक कार्यक्रम या ठिकाणी झाला पाहिजे आणि या बसचं स्वागत आपण सर्वांनी या परिसरातील पंचक्रोशीतील आपण सर्वांनी केलं पाहिजे, म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित गुरुवर्य आपल्या सर्वांचे आदरणीय हरिभक्त पारायण नामदेव महाराज, गुरुवर्य हरिभक्त पारायण जवळकर महाराज, हरिभक्त पारायण पंढरीनाथ महाराज, हरिभक्त पारायण राजूभाऊ महाराज चांदवडे, हरिभक्त पारायण परमेश्वर महाराज, हरिभक्त पारायण विश्ववर्माजी हेनगे उपस्थित या नगरीचे प्रथम नागरिक माजी नगराध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी राठोड साहेब, आदरणीय दशरथ पाटील, आदरणीय रंगनाथजी रोडे, उपसभापती उत्तमरावजी जाधव, हरिभक्त पारायण राधाकिशन महाराज हिक्के, श्रीधर महाराज बोरखेडकर, आसुरबा महाराज खरात, डॉक्टर श्रीनिवासजी गुळगुले, अमरजी वडकर, दिगंबररावजी भाडोळे पाटील, मारुतरावजी रंजवे, ज्यांच्या प्रयत्नातून आणि अधिकारातून ही बस सेवा आपल्या सर्वांसाठी उपलब्ध झाली असे मंगेशजी साबळे कांबळे साहेब, यंत्र अभियंता साळुंके साहेब, विभागीय वाहतूक अधिकारी काळम पाटील, आगार प्रमुख परभणी बोरीकर साहेब, उपयंत्र अभियंता, त्यांचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित, सर्व आमचे वारकरी उपस्थित, सर्व आमचे पत्रकार बंधू, या परिसरातून आलेले आमचे सर्व बंधू भगिनींनो, ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी हा थाटामाटात आयोजित केलेला असे सर्व आमचे ऑटो युनियन, प्रवासी वाहतूक संघटना, जमलेले माझ्या बांधवांनो, खऱ्या अर्थानं मनातून या ठिकाणी आनंद होत आहे की माझ्या या भागातील माझ्या सर्व वारकऱ्यांनी, अगदी सर्व महाराज मंडळी माझ्याकडे काही दिवसापूर्वी आली होती, माझे सर्व वारकरी बांधव या ठिकाणी आले होते आणि त्यांनी एक अडचण माझ्यासमोर त्या ठिकाणी मांडली होती की आपल्या भागातून अनेक लोक पंढरपूरला दर्शनासाठी जातात, परंतु जाण्यासाठी येण्यासाठी पाहावी अशी व्यवस्था त्या ठिकाणी नाहीये. आपण ती व्यवस्था परिवहन विभागाच्या माध्यमातून सुरू करावी आणि सोनपेठ ते पंढरपूर सरळ बस सेवा त्या ठिकाणी सुरू करावी अशी विनंती त्यांनी त्या ठिकाणी माझ्याकडे केली. लागलीच त्यांच्या विनंतीची दखल घेता मी सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सर्व यंत्र अभियंता आहेत, कांबळे साहेब आहेत, सर्व आमचे काळम पाटील आहेत, सर्व बोरीकर साहेब आहेत, साळुंके साहेब आहेत, सर्वांना विनंती केली, त्यांना पत्रव्यवहार केला आणि त्यांना सांगितले की या माझ्या भागातल्या मतदारसंघातील माझ्या सर्व गरजू वारकऱ्यांसाठी ही सेवा आपल्या माध्यमातून सुरू झाली पाहिजे आणि तातडीनं ही बस सेवा तुम्ही त्या ठिकाणी सुरू करावी. खरोखर त्यांचे अभिनंदन या ठिकाणी करावे लागतील की त्यांनी कसलाही विलंब न करता तातडीनं त्यांनी मला पाच दिवस अगोदर सांगितलं होतं की आपण लगेच सुरू करू, परंतु आज तुमच्या सर्वांना आपल्या सर्वांचा एक आनंदाचा दिवस आहे. आज प्रजासत्ताक दिन आहे, गणतंत्र दिवस आहे आणि माझी इच्छा होती की आजच्या दिवसा एक मुहूर्त आहे आणि आजच्या दिवसातून ही सुरुवात आपण त्या ठिकाणी करावी आणि खऱ्या अर्थानं आज या गाडीला त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या हस्ते सर्वांच्या उपस्थितीमध्ये हिरवा झेंडा देऊन आपण त्या ठिकाणी ही पंढरपूरकडे रवाना करणार आहोत. हे खरा एक आनंदाचा क्षण आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी आहे आणि माझ्या वारकऱ्यांसाठी तर निश्चित आहे. महाराजांनी त्यांच्या बोलण्यातून अनेक मागण्याच्या माध्यमातून अनेक अडचणीच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी सांगितलेलंच आहे. निश्चित महाराज आमचं कर्तव्य आहे, आम्ही लोकप्रतिनिधी आहे, तुमच्या आशीर्वादानं तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं ही संधी मिळालेली आणि या संधीच्या माध्यमातून जेवढं काही करता येईल तेवढं या भागासाठी या मतदारसंघासाठी त्या ठिकाणी आमचा करण्याचा प्रयत्नच राहील. अनेक मागण्या आहेत, आपण आपल्या लेटर हेडवर सुद्धा अनेक मागण्यांचं निवेदन, अनेक गाड्या सुरू व्हाव्यात आपण त्यांना त्या ठिकाणी कळवलेलंच आहे, ज्यामध्ये पाथरी परभणी ज्या बस फेऱ्या पोखरणीच्या मार्गे त्या ठिकाणी वाढाव्यात, सोनपेठ पंढरपूर नियमित गाडी आज तर सुरू झालेली आहे, करम फाटा येथे बस थांबा त्या ठिकाणी आवश्यक आहे, लातूर परभणी बससाठी उक्कडगाव मक्ता आहे, लाशिना गंगाखेड जी जुनी गाडी अनेक दिवसापासून चालू होती पण मध्यंतरच्या काळामध्ये बंद आहे ती सुद्धा चालू करावी, विटा लासिना उक्कडगाव मार्गे परभणीकडे गाडी सुरू करावी, परतूर लातूर गाडीचा मार्ग बदलून रामेटाकळी पोखरणी मार्गे करावी, नरवाडी येथे राधाकृष्ण आश्रम आहे त्या ठिकाणी थांबा मिळावा, तिथं सुद्धा रोज फार मोठ्या प्रमाणात भाविक असतात. आज गंगाखेड मार्गे गंगाखेड सोनपेठ सिरसाळा तेलगाव मार्गे शिर्डीसाठी गाडी सुरू करावी, अशा अनेक मागण्याचं निवेदन माझ्याकडे आलेले आहेत आणि माझ्या माध्यमातून मी आमच्या परभणी येथील विभागीय नियंत्रक त्यांच्याकडे त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. विद्यार्थ्यांसाठी मानव विकासच्या माध्यमातून बसची संख्या वाढवावी अशा पद्धतीची सुद्धा मागणी माझ्याकडे आलेली आहे, तशा पद्धतीची मी त्यांनाही तसं पत्र दिलेलं आहे. आणि मी नुकतंच आदरणीय या परिवहन विभागाचे मंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेबांच्या मागच्या आठवड्यातच भेट घेतलेली आहे आणि त्यांनाही अनेक निवेदनं आपल्या या बस स्टँडच्या आपल्या या बस स्टँडचं एक चांगल्या पद्धतीनं दर्जेदार काम होऊन याला चांगल्या पद्धतीनं अपग्रेड करण्यासाठी माझा प्रयत्न आहे आणि त्यांनी सुद्धा लागली त्या ठिकाणी त्यांना दुजोरा दिला. अनेक समस्या आहेत, माझ्या इथं वाहतूक आहेत, चालक आहेत, या मुक्कामी गाड्या या ठिकाणी असतात, त्यांच्या थांबण्याची सुविधा या ठिकाणी नाहीये. बरेच लोक आल्यानंतर आम्हाला फोन करतात, ज्यावेळेस जास्त गाड्या विविध माध्यमातून या ठिकाणी येतात आम्हाला फोन केल्यानंतर आम्ही इथं बाजूलाच मार्केट कमिटीचं कार्यालय आहे, तिथं त्यांची त्या ठिकाणी व्यवस्था काही प्रमाणामध्ये करत असतो. परंतु आता ज्यावेळेस ह्या बस स्टँडचं काम त्या ठिकाणी होणार आहे लवकरच, त्यावेळेस मात्र निश्चित एक चांगल्या पद्धतीचं आर्किटेक्चर नेमून एक चांगल्या पद्धतीचं बांधकाम या ठिकाणी व्हावं आणि इथं मुक्कामी गाड्या वाढतील. मुक्कामी गाड्या वाढल्याच्या नंतर तिथल्या वाहकाला आणि चालकाला कशा पद्धतीनं राहण्याची व्यवस्था करता येईल ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये लक्ष देऊन काम करणार आहोत. मानवतचं सुद्धा बस स्टँड आपल्याला चांगल्या पद्धतीनं अपग्रेड करायचंय, सोनपेठचं सुद्धा करायचंय. दोन्ही बस स्टँडचे लोकेशन्स अत्यंत चांगले आहेत आणि त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघाच्या विकासामध्ये वैभव आणि विकासामध्ये भर पडेल अशा पद्धतीची कामं आपल्याला या ठिकाणी करायची आहेत आणि त्याची सुरुवात निश्चितच लवकरात लवकर त्या ठिकाणी होईल. तशा पद्धतीचा प्लॅन सादर करण्याचे आदेश आदरणीय मंत्री महोदयांनी त्यांच्या संबंधित अधिकाऱ्याला त्या ठिकाणी दिलेलेच आहेत. अशी कामं करत असताना आपल्या सुद्धा भागामध्ये ही कामं आपल्याला करायची आहेत. आज सर्वात मोठा आपला प्रश्न आहे की अनेक लोक मला सांगतात की विटा लिंबा मार्गे बस वाहतूक कमी आहेत, परंतु निश्चित आपल्या सर्वांना माहिती आहे की रोडची परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. ज्यावेळेस आपण विटा, लाशिना, उकडगाव ज्यावेळेस आपण पाहत होतो की तिथं आपल्याला वाह म्हणजे गाडीच्या खाजगी गाडीच्या माध्यमातून वाहतूक करावी लागायची, एस टी महामंडळाची गाडी त्या ठिकाणाहून जात नव्हती. पण आज अत्यंत चांगला दर्जेदार रस्ता त्या ठिकाणी तयार झालेला आहे आणि निश्चित सातत्यानं त्या ठिकाणी शटल सेवा सुद्धा नजीकच्या काळामध्ये आपल्याला त्या भागातल्या जवळपास आठ दहा गावांसाठी त्या ठिकाणी सुरुवात करता येईल अशा पद्धतीचा रस्ता त्या ठिकाणी झालेला आहे. परंतु लवकरच सोन परळी, सोनपेठ, पाथरी, सेलू या मार्गावर सुद्धा आपल्या बस सेवा मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात होणार आहे. त्याचं कारण असं आहे की आपला अनेक वर्षाचा रखडलेला पाचशे अठ्ठेचाळीस बी जो हायवे आहे तो सुद्धा येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं सुरुवात होणार आहे. त्याची टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि फायनान्स कमिटीकडे त्याची टेंडर मान्यतेसाठी तो प्रस्ताव त्या ठिकाणी गेलेला आहे. लवकरात लवकर त्याची वर्क ऑर्डर होऊन आपला हा पाचशे अठ्ठेचाळीस बी रस्ता त्या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी दर्जेदार पद्धतीनं सुरुवात होणार आहे, जेणेकरून आपल्याला पाथरी मान पाथरी सेलू आणि जालनाकडे जाण्यासाठी, इकडे लातूरकडे जाण्यासाठी चांगल्या त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे, चांगली आपल्याला सुविधा त्या ठिकाणी होणार आहे. कनेक्टिव्हिटीच्या माध्यमातून, दळणवळणाच्या माध्यमातून उद्योगधंदे व्यवसाय त्या ठिकाणी आपल्या भागात चांगल्या पद्धतीनं वाढला पाहिजे याचंही आमचं त्या ठिकाणी लक्ष असणार आहे. आणि निश्चितच हा रस्ता झाल्याच्या नंतर मात्र एक सोनपेठ शहराला, सोनपेठ तालुक्याला, पाथरी तालुक्याला एक चांगल्या पद्धतीचं वैभव निर्माण होणार आहे. कारण ज्या भागातनं जास्त वाहतूक आहे त्या भागामध्ये उद्योगधंदे मोठ्या प्रमाणात वाढतात आणि तिथं दळणवळण व्यवस्था त्या ठिकाणी झाली तर त्या भागाला लवकरात लवकर त्या ठिकाणी नावलौकिक मिळत असतं, लवकरात लवकर त्या भागाचा विकास त्या पद्धतीनं होत असतो. याच्यावरही आमचं त्या ठिकाणी लक्ष असणार आहे. आज वारकऱ्यांच्या अनेक मागण्या आहेत, ते सुद्धा मी माझ्या माध्यमातून आगार प्रमुख आहेत, आमचे सर्व आलेले परिवहन विभागाचे अधिकारी आहेत, त्यांना या ठिकाणी वेगवेगळ्या निवेदनाच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी सूचना आमच्या असणारच आहेत. आज पाचशे अठ्ठेचाळीस बी साठी मी खरं तर सोनपेठवासियांचे सर्व स्तरातले म्हणजे इथले व्यापारी असतील, नागरिक असतील, इथले सर्व लोकप्रतिनिधी असतील आणि विशेष करून माझे सर्व पत्रकार बांधव, सर्वांचाच त्या ठिकाणी अत्यंत चांगला पाठपुरावा, चांगला संघर्ष त्या ठिकाणी झालेला आहे आणि या संघर्षाला चांगल्या पद्धतीचं यश आपल्याला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. खरोखर नितीनजी गडकरी साहेबांचे आपण त्या ठिकाणी आभार व्यक्त केले पाहिजे, त्यांना अभिनंदन दिलं पाहिजे की त्यांनी आपण त्यांना पंचवीस किलोमीटरच्या रस्त्यासाठी गेलो होतो, पण त्यांनी आपल्याला सत्तर किलोमीटरचा रस्ता पूर्ण करून घ्या अशा पद्धतीचा आदेश त्या ठिकाणी केला. आपण त्यांना दोनशे साठ कोटीची मागणी केली होती कोनेर फाट्यापर्यंत, पण त्यांनी सांगितलं की दोनशे साठ नको, तुम्हाला आठशे कोटी देऊन तुमचा पूर्ण सत्तर किलोमीटर रस्ता पूर्ण करून घेऊ. एक असं पद्धतीचं त्यांचा आदेश त्या ठिकाणी झाला आणि हा रस्ता सुद्धा आज आपल्या सर्वांच्या सेवेसाठी लवकरात लवकर तयार होणार आहे. आज कनेक्टिव्हिटीच्या माध्यमातून आज परभणीकडनं अनेक शटल गाड्या आपल्याकडे येत आहेत, परंतु अनेक आताच बरेच लोक मला येताना भेटले, घरी भेटले, त्यांनी सांगितलं की सिरसाळा मार्गे तेलगाव बीडकडे सुद्धा त्या ठिकाणी अनेक गाड्यांची सुरुवात, अनेक बसची वाहतूक त्या ठिकाणी सुरू झाली पाहिजे. गंगाखेड मार्ग जे काही जास्त परळी मार्गे जातात ते आता सोनपेठ मार्गे सुद्धा त्या ठिकाणी गंगाखेड सुरुवात करावी. जे जे काही निवेदन आलेले आहेत, जे जे काही आमच्याकडे गाड्यांच्या मागण्या आलेल्या आहेत त्या सुद्धा मी माझ्या माध्यमातून माझ्या लेटर हेडवर सर्वांना त्या ठिकाणी परिवहन विभागाच्या माझ्या सर्व अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी देऊन त्या सुद्धा गाड्या आपल्याला लवकरात लवकर कशा पद्धतीनं सुरू होतील याच्याकडे आमचं लक्ष असणार आहे. आपल्या या सोनपेठला दोन एकरची जागा आहे. खरं तर मिनी डेपोची आम्ही मागणी केली होती साहेब, ही साडेपाच एकरची जागा आहे. मग आम्हाला थोडं असं सांगण्यात आलं की दोन एकर आहे, तीन एकर आम्हाला मिनी डेपोसाठी आपण निश्चित आता उद्याच आम्ही परिवहन विभागाच्या आमच्या संबंधित मंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेबाला विनंती करू आणि मिनी डेपोची आपण सोनपेठला त्या ठिकाणी मागणी करू, जेणेकरून इथनंच जास्तीत जास्त वाहतूक कशा पद्धतीने होईल यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू. निश्चित वेळ भरपूर झालेला आहे.
आणि आज अनेक वारकरी या प्रथम पहिल्या फेरीमध्ये जाण्यासाठी पंढरपूरला उत्सुक आहे. जसं महाराजांनी सांगितलं की पंढरपूर हे माझे माहेर, आणि खरोखरच व्यापाऱ्यांना आल्यानंतर सर्वांचं माझ्या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मला पाहायला मिळाला आणि त्यांच्या आनंदामध्ये मी सुद्धा आज भारावून गेलेलो आहे. म्हणून आम्ही सुद्धा महाराज असा निर्णय घेतला की आपण प्रयत्न आपण करणं हे आपली जिम्मेदारी आहे. तुम्ही सांगितलं त्याचं पालन करणं आणि सर्व काम करून घेणं ही आमची जिम्मेदारी आहे. परंतु पंढरपूर आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आहे आणि आज जाणारे जी काही भाविक मंडळी आहे, जी काही वारकरी मंडळी आहे, ज्यांना मोफतचा प्रवास आहे, ज्यांना पन्नास टक्केचा प्रवास आहे, त्याच्यापेक्षा जेवढे काही वाहतूक या बसमध्ये बसणारे वारकरी आहेत त्यांच्या जाण्याची आणि येण्याची सर्व व्यवस्था आज माझ्या वतीनं त्या ठिकाणी केलेली आहे सर्वांची. त्याच्यामुळं आज पहिली फेरी असल्यामुळं आणि हे आनंद आमच्या सर्वांना त्या ठिकाणी आहे. राठोड साहेब आहेत, दशरथ पाटील आहेत, आम्ही सर्व ही पदाधिकारी यांच्या सर्वांचं सातत्यानं या भागासाठी आणि या भागाच्या विकासासाठी सातत्यानं लक्ष असतं. त्यांचं प्रत्येक ठिकाणी सूचना असतात, ह्या सर्व सूचनाचं पालन वेळोवेळी त्या ठिकाणी करण्यात येणारच आहे. आज मी सर्व माझे विशेष करून आमचे उपस्थित असलेले आमचे मंगेशजी कांबळे साहेब, साळुंकी साहेब, काळम पाटील साहेब, बोरीकर साहेब, त्यांचे सर्व परिवहन विभागाचे वाहक चालक, त्यांचे सर्व अधिकारी कर्मचारी यांचे खरोखर मी मनापासून आभार व्यक्त करतो. तुमचे धन्यवाद या ठिकाणी देतो की आमच्या या वारकऱ्यांसाठी आपण तातडीने ही सुविधा सुरू करून दिलेली आहे, त्याबद्दल तुमचे अगदी मनापासून अंतकरणापासून तुमचे धन्यवाद देतो. माझे सर्व पत्रकार बांधव विशेष उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा विविध मागण्याच्या माध्यमातून, विविध त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून या भागाच्या विकासासाठी सातत्यानं प्रयत्न केलेले आहेत, ते सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्यांचे सुद्धा अगदी मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद देतो. आपल्या सर्वांचे अगदी मनापासून या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद देतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.